वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा सर्वकार्येषु सर्वदा सर्वकार्येषु सर्वदा.
स्वागतम सुस्वागतम. शुभसंकल्पांच्या ओंजळीला सिद्धीचं वरदान प्रदान करणारे शिवगौरी नंदन मंगलमूर्ती श्री गणराय, हिंदवी स्वराज्य स्थापनेसाठी यवनांशी आभाळ झुंज मांडणारे पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवराय आणि या महनमंगल चैतन्यदायी गणेशोत्सवाचे प्रणेते लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांच्या पावनचरणी त्रिवार अभिवादन करून श्रीकृष्ण मित्र मंडळ विकासनगर किवळे उपस्थित सर्व गणेश भक्तांचे हार्दिक स्वागत करत आहे. मंडळ यंदा बत्तीसाव्या वर्षात यशस्वी पदार्पण करत आहे. प्रतिवर्षी नयनरम्य देखावे सादर करण्याच्या परंपरेला अनुसरून मंडळाने यंदाच्या वर्षी सादर केलेला पौराणिक देखावा अहिल्येचा उद्धार, अहिल्येचा उद्धार.
महर्षी विश्वामित्रांसोबत सिद्धाश्रमातील सर्व ऋषी मुनींनी आणि राम लक्ष्मणानं मिथिलेकडे प्रयाण केलं. वाटेमध्ये विशाल नगरीचा राजा सुमती यानं या सर्वांचं भव्य स्वागत केलं. जेव्हा ते मिथिला नगरीजवळ पोचले तेव्हा त्यांना एक निर्जन आश्रम दिसला. रामाला या आश्रमाबद्दल माहिती मिळवण्याची इच्छा झाली.
हे गुरुवर्य, या मिथिला नगरी जवळचा हा आश्रम संपूर्ण निर्जन कसा काय?
राम, या आश्रमामध्ये एकेकाळी महान तपस्वी गौतम ऋषी आणि त्यांची पत्नी अहिल्या हे राहत होते.
म्हणजे हा आश्रम तर गौतम ऋषींच्या वास्तव्यामुळे पावन झालेला असणार.
होय तर, परंतु देवाधिदेव इंद्राला अहिल्येचा मोह झाला. त्यांना तिचा उपभोग घेण्याची इच्छा अनावर झाली.
मग पुढे काय झाले गुरुवर्य?
एके दिवशी भल्या पहाटे गौतम ऋषी जेव्हा स्नानासाठी गेले तेव्हा इंद्र गौतम ऋषींचं रूप घेऊन अहिल्येस भेटावयास आश्रमात आला. इंद्र जेव्हा आश्रमाकडे येण्यासाठी निघाले तेव्हा नेमके गौतम ऋषी स्नान आटोपून आश्रमाकडे येत होते.
आणि तेव्हाच इंद्रदेवांना गौतम ऋषींनी पाहिले असणार.
होय, गौतम ऋषींनी पाहिलेच नव्हे तर सारा प्रकार जाणून ते संतप्त झाले. गौतम ऋषींनी अहिल्येला शिळा होऊन पडण्याचा शाप दिला.
हे अहिल्ये, तू आपल्या पतीचा विश्वासघात केल्यामुळे तुझी शिळा होऊन तू निश्चल होशील.
अरे रे गुरुवर्य, अहिल्याची शिळा झाली, पण मग गौतम ऋषी कुठे आहेत?
अहिल्येला शाप देऊन गौतम ऋषी निघून गेले.
छे छे, बिचाऱ्या अहिल्याचा काय दोष? तिला शापमुक्त केलेच पाहिजे.
रामानं त्या शिळेला पदस्पर्श केला आणि त्या दैवी स्पर्शानं अहिल्या शापमुक्त झाली.
हे श्रीरामा, तुझ्या अनुग्रहामुळे आज मी शापमुक्त झाले. मला मूळ स्वरूप प्राप्त झाले. आपल्या या ऋणातून मी मुक्त होऊ शकणार नाही, पण आपण माझ्या आश्रमात येऊन कृपया आदर सत्कार स्वीकारावा.
अहिल्याची विनंती रामानं मान्य केली. पुढे गौतम ऋषीही आश्रमात परतले. त्यांनी अहिल्याचा पुनश्च एकदा स्वीकार केला. अशा तऱ्हेनं श्री रामानं अहिल्याचा उद्धार केला. प्रभू श्री रामचंद्र की जय! प्रभू श्री रामचंद्र की जय!
ध्वनिमुद्रण Chaitanya Yelarpurkar, Rhythm recording studio, Shukrawar Peth, Pune. देखाव्याचे मूर्तिकार चंद्रशेखर येलारपूरकर, Rhythm Arts, लोणी काळभोर. मंडळाचे संस्थापक तुषार तरस, संदीप सरोदे, रोहन साबळे. अध्यक्ष रोहित चोरघे, उपाध्यक्ष प्रसाद साबळे, खजिनदार मंगेश तरस, उपखजिनदार श्रीयोग बामणे, कार्याध्यक्ष किरण गाडेकर, सुशील राजीवडे, संयोजक ऋषिकेश साबळे, गणेश कांबळे, अमोल राजीवडे, सरचिटणीस प्रणय कारके, अर्जुन आंबेकर, सचिव शुभम कांबळे, चिन्मय पाटील, उपसचिव निखिल सुतार, अनुप नायर, सेक्रेटरी प्रतीक बामणे, गणेश कवडे, मिरवणूक प्रमुख सुद्दीश राघवन, राहुल पिल्ले, प्रथमेश साबळे, सजावट प्रमुख गौरव राजू, नीलेश वळकुंडे, नामदेव सकट, वैभव सोनवणे, देवेंद्र मुथ्थू, नितीन महाले, अशोक चोरघे. मंडळ सर्व गणेश भक्तांचे, वर्गणीदारांचे आणि हितचिंतकांचे सदैव ऋणी राहील. धन्यवाद.